नागपूर जिल्ह्यातील कन्हान नदीवरील नेरी पुलावर शनिवारी दुपारी घडलेल्या एका विचित्र घटनेनं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. यात कन्हान नदीवरील नेरी पुलावरून जात असताना एका दाम्पत्याने निर्माल्य टाकण्यासाठी कार थांबवली. त्यानंतर क्षणात यातील तेवीस वर्षीय महिलेने अचानक पुलावरून नदीत उडी मारली. रामटेक तालुक्यातील काचुरवाही गावातील रहिवासी ज्ञानेश्वरी साकोरे असं महिलेचं नाव असून त्या सध्या नागपूरच्या मानेवाडा येथे पती विजय साकोरेंसोबत राहत होत्या. काही काळाच्या आत ही घटना घडल्यानं पतीच्या डोळ्यादेखत ज्ञानेश्वरीनं आपली जीवनयात्रा संपवली आहे. या घटनेमुळे मात्र सर्वत्र खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास साकोरे दाम्पत्य कारमधून काचुरवाही गावाकडे जात होते. या दरम्यान कार कन्हान नदीच्या नेरी पुलावर आली असता निर्माल्य टाकण्यासाठी कार थांबली आणि त्यानंतर दोघांनी सोबत काही वेळ त्या पुलावर घालवला. या दरम्यान दोघांनी मोबाईलवर सेल्फी देखील घेतला. मात्र काही क्षणात ज्ञानेश्वरीने अचानक पुलावरून नदीत उडी मारली. हे दृश्य पाहताच पती विजय साकोरे यांना आश्चर्याचा जबर धक्का बसला. त्यांनी आरडाओरड केला, मात्र जवळपास कुणीही नसल्यानं कुठलीही मदत मिळू शकली नाही. नंतर उशिरा घटनेची माहिती मिळताच नवीन कामठी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान पोलिसांनी स्थानिक गोतखोरांच्या मदतीनं तात्काळ शोधमोहीम राबवली. बऱ्याच काळ शोध घेऊनही ज्ञानेश्वरीचा शोध लागला नाही. अखेर सायंकाळ होताच अंधार पडल्यामुळे शोधकार्य थांबवावे लागले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळपासून पुन्हा एकदा शोधकार्य सुरू करण्यात आलं. एकंदरीत या प्रकरणात ज्ञानेश्वरीनं एवढं मोठं टोकाचं पाऊल नेमकं का उचललं आणि त्यामागील सत्य काय हे अद्याप कळू शकलं नाही. सध्या पोलीस त्या दिशेनं तपास करतायत. मात्र या धक्कादायक घटनेमुळे कौटुंबिक वाद कारणीभूत असावा अशी चर्चा आता रंगू लागली आहे. सध्या पोलिसांनी विजय साकोरे याचाही जबाब नोंदवला असून पुढील तपास कामठी पोलीस करत आहेत.